नमस्ते मित्रांनो, आपण बघत आहात M P S C Maharashtra लोकसेवा आयोग. याची जी सर्वात महत्त्वाची जी जाहिरात आहे, एकशे सोळा नंबर जाहिरात क्रमांक, ड्रग इन्स्पेक्टर असं आपण म्हणतो याला मराठीमध्ये औषध निरीक्षक. गट बीची ही जी जॉब आहे, अन्न व औषध प्रशासन यामध्ये एकशे नऊ जागा सुटलेल्या आहेत टोटल. तर उपलब्ध संख्या ज्या आपण बघत आहात वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार, आणि या ठिकाणी जर बघितलं तर राखीव जागा आपण बघू शकताय टोटल एकशे नऊ, सर्वसाधारण जनरल कॅटेगरीमध्ये एकोणसत्तर, महिलांना तेहतीस आणि खेळाडूंसाठी सात, तसेच एक ही अनाथ वर्गांसाठी आरक्षित. त्यामध्ये काही चार अतिरिक्त जे पद आहेत जे आरक्षित केलेले आहेत दिव्यांगांसाठी सुद्धा आहे. तर अर्ज करण्याची जी तारीख आहे आपल्याला आहे एक ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट. ऑनलाईन पद्धतीने आपण एकवीस ऑगस्टपर्यंत संध्याकाळी रात्रीचे बारा वाजेपर्यंत फीज भरणार आहोत. स्टेट बँक चलननेही भरू शकतो. आणि अंतिम तारीख पंचवीस ऑगस्ट ही कार्यालयीन ऑफिस टाईम जो आहे तो आहे. मर्यादा आणि काही पात्रता, तर भारतीय असणं, त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जे तुमचं कमीत कमी जास्तीत जास्त वय किती असायला पाहिजे हेही दिलेलं आहे. तुमच्याकडे डिग्री कोणती असावी, तर डिग्री इन फार्मसी किंवा फार्मास्युटिकल सायन्स किंवा मेडिकल फील्डमध्ये असावी, कारण तुम्ही ड्रग इन्स्पेक्टर या लेवलला जात आहात तर. आणि याची जी प्रोसिजर आहे ती एक्झाम्सची, ती आपण बघूया कोणत्या कोणत्या टप्प्यामध्ये आहे. तर सर्वात महत्त्वाचं डेट्स तुम्ही समजून घेतल्यात, डिग्री समजून घेतली कशामध्ये पाहिजे ती, आणि डॉक्युमेंट्ससुद्धा महत्त्वाचे आहेत तुम्हाला कोणते कोणते पाहिजे ते. तर S S C certificate, age proof, educational qualifications सगळे डिग्रीपर्यंतचे डॉक्युमेंट्स, कास्ट सर्टिफिकेट जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट व्हेरिफिकेशनसुद्धा पाहिजे, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट हे जे की ओ बी सी आणि अदर कास्टसाठी, ई डब्ल्यू एस सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे, डिसॅबिलिटीमध्ये असेल तर ते certificate, domicile certificate, nationality certificate, sport certificate, orphan certificate if applicable, small family declaration. Stage जर आपण बघितलं तर एक scrutiny of application number one online होईल, दुसरी जी आहे स्क्रीनिंग टेस्ट, चाचणी परीक्षा जर गरज पडली तर, आणि थर्ड स्टेज जी आहे ही इंटरव्ह्यू आहे. मिनिमम क्रायटेरिया काय आहे इंटरव्ह्यूचं फॉर्टी वन पर्सेंट आहे आणि फायनल मेरिट जे आहे हे बेस्ड ऑन इंटरव्ह्यू असेल. पोस्ट सिलेक्शन काही प्रोसिजर आहेत तर पास होणं एक्झाम गरज आहे. त्यानंतर जे काही रेलेव्हंट फार्मसीच्या रिलेटेड आहेत तर ते सर्व प्रोफेशनल काउन्सिल्स क्रायटेरिया फुलफिल झाले पाहिजे आणि I T literacy submit एखादं सर्टिफिकेट तुम्ही केलेलं असलं पाहिजे.
कम्प्युटरसाठी. स्पेशल नोट्स काय तुमच्यासाठी, तर रिझर्वेशन घेण्यासाठी व्हॅलिड सर्टिफिकेट्स पाहिजेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन डोमेसाईल्ड पाहिजे आणि त्यांनाच रिझर्वेशनचे फायदे घेता येतील. त्याचबरोबर U D I D card किंवा व्हॅलिडेशन स्वावलंबन पोर्टलला सुद्धा तुम्ही एकदम मेंडेटरी आहे, दिव्यांग असाल तर रजिस्टर करणे आणि ऑर्फन कॅन्डिडेट्स असेल तर सर्टिफिकेट दोन हजार तेवीसनुसार गव्हर्मेंट का जो गव्हर्मेंटचा जो कायदा आहे त्याच्यानुसार तुम्ही देणार आहात.